गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आत्ता आपण सध्या आहोत ना, हे गावाचं नाव आहे भोरगिरी. तर आपण आता भोरगड हा भोरगिरी किल्ला म्हणजे भोर गावातील भोरगड, त्याचबरोबर त्याला भोरगिरीचा किल्लाही बोललं जातं. तर त्या किल्ल्यावर जाणार आहे. छोटासा किल्ला आहे, जास्त इतिहासामध्ये त्याची नोंदही नाही, परंतु त्याचा एक इतिहास म्हणजे तो पांडवांनी एका रात्रीत बांधलेला आहे, असा त्याचा इतिहास आहे. तर आता तो किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी जाणार आहे आपण. हे आत्ता आपण ज्या ठिकाणी उभं आहे ना, ते आहे भोरगिरी गाव. हे बघा, आता भोरगिरी किल्ल्याचा ट्रेक आपण चालू केलेला आहे. आता हा भोरगिरीचा हायवे गावामधला, त्या गावाच्या हायवेपासून लेफ्ट मारून आहे ना, त्या ठिकाणी मग गाडी लावली, इकडनं आपण वरती जाणार इकडं. तर आजच्या ट्रेकमध्ये आपल्याबरोबर ओंकार,
Hello,
Gyanesh,
hey hi guys,
भरपूर मित्र आहेत आज. ओळख करू देता देता अर्धा तास होईल असं वाटतंय.
the जोश
सगळे बिखरले तिकडे तिकडे. आणि धुकं तर एक एकदम जबरदस्त आलंय, क्लायमेट सुपर आहे.
मस्त रे, एकदम मस्त क्लायमेट बघ.
हायवेपासून आपण भोरगिरी गावामध्ये एंट्री केली. हायवेपासून लेफ्ट मारून भोरगिरी गावात, आणि तिकडनं इकडे ट्रेक चालू होता आपला. बघा, पाण्याच्या टाकीपासून राईट मारून इकडे ट्रेक चालू होता. हे बघा, ही जी टेकडी दिसते ना, हा आहे भोरगिरीचा किल्ला. आपल्याला हे पाण्याचं हे क्रॉस करून पुढे जायचं तिकडे वरती किल्ल्यावर. छोटासा किल्ला आहे एकदम. तर भोरगिरीच्या ज्यावेळेस आपण गुफेकडे जातोय ना, त्यावेळेस एक बंधारा टाईप आहे, त्या ठिकाणी जर वॉटरफॉल बघितलं ना, एकदम जबरदस्त आहे. हे बघा, हे जे पाणी वाहत आहे ना, याचा वॉटरफॉल इकडे बघ. हा वॉटरफॉल, हाँ तो ऊपर जाके आते फिर ना आते ना. ये देखो वॉटरफॉल जबरदस्त. हा वॉटरफॉल आहे सुपर, एक नंबर वॉटरफॉल आहे जबरदस्त. आता आपण आहे ना, पाण्याचा जो फ्लो आहे ना, त्या ठिकाणावरून सरळ पुढं चालत आलो आणि त्याच्या जस्ट साईडलाच या ठिकाणी बघा भोरगिरीचा मॅप आणि घंटा आहे.
दरवाजाला जाणार आहे, दरवाजावरून
हा भोरगिरीचा मॅप आहे, या ठिकाणी घंटा आहे आणि इकडे एंट्री होते वरती.
फोटो काढून घे जरा मॅप.
हे बघा, ही कमान आहे, या ठिकाणावरून एंट्री होते आणि साईडला असे रेलिंग आहेत. सरळ सरळ वरपर्यंत असे रेलिंग आहेत, त्या ठिकाणावरून आपण वरती जातोय. भोरगिरी किल्ला हा एवढा मोठा नाही आकाराने पण आणि उंचीने पण, परंतु त्याचा एक भरपूर पुरातन इतिहास आहे का पांडवांनी तो एका रात्रीत बांधला होता.
पूर्ण शेवाळलेलं आहे पण हे बघा, ते पूर्ण दगड शेवाळलेले आहेत, सटकण्याचे चान्सेस जास्त आहे पावसामुळे. हे बघा, या रस्त्याने आपण इकडनं सरळ वरती चढत आलो आणि इकडं आल्यावरती दोन रस्ते आहेत. हे बघा, एक जातो इकडे सरळ पुढे आणि एक लेफ्ट साईडला इकडे. तर जो लेफ्ट साईडला जो रोड येतो ना तो येतो महादेव मंदिराकडे. तर आता आपण महादेव मंदिरात दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे भोरगिरीवरील. पूर्ण रस्ता शेवाळलेला आहे, पण मित्रांनो या ठिकाणी येताना आहे ना थोडंसं काळजीपूर्वक येणं गरजेचं आहे. हे बघा, सुपर एक नंबर वातावरण या ठिकाणी. गुफा आहे तिथं आणि गुफेमध्ये देवीचं मंदिर आहे. गुफेत जाण्याच्या अगोदर आपण त्याच्या सरळ पुढे एक रस्ता जातो, तर त्या ठिकाणी पुढे चाललेलो आहे. ठिकठिकाणी ना असं बघा बसण्यासाठी ना अशा प्रकारचे डिझाईनचे बाग तयार केलेले आहेत, सुंदर लाकडाच्या डिझाईनमध्ये तयार केलेले आहे ते, मस्त वाटतात लांबून. संपूर्ण ठिकाणी रेलिंग लावलेली आहे, त्यामुळं पडण्याचे चान्सेस कमी, फक्त लक्ष ठेवून चालणं गरजेचं आहे. हे बघा, असे बाग आहेत ठिकठिकाणी बसण्यासाठी. आणि आता आपण आलेलो आहे मंदिरामध्ये. भोरगिरी बाबा प्रसन्न. हे बघा, हे मंदिर आहे. ओम नमः शिवाय. मोर कातळ शिल्प, हे बघा हे शिल्प आहे. हे जे दिसतंय ना हे सगळे शिल्प आहे कोरलेले. तिकडे व्याघ्र कातळ शिल्प आहे, या ठिकाणी कासव कातळ शिल्प, इथं मोर कातळ शिल्प, इकडं पंचमुखी, इकडे बघा शिवलिंग आहे. तर आता आपलं या ठिकाणी भोरगिरीवरील शंकराचं दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण पुढं जी गुफा आहे ना त्या ठिकाणी एका देवीचं मंदिर त्या ठिकाणी चाललेलं आहे. चल, हे बरेच दिवसांनी आलेत आपल्या व्हिडिओमध्ये.
तर आत्ता आपण ज्या ठिकाणी बसतोय ना बघा, हे देवीचं मंदिर आहे आणि पूर्ण गुफा आहे. या गुफेमध्ये आपण बसलेलो आहे आणि हे पाठीमागे देवीचं मंदिर आहे. परंतु त्या देवीच्या मंदिराच्या समोर एक्झॅक्ट पाण्याचा पूर्ण हे टाकी भरलेली आहे, आतमध्ये एंट्री करू शकत नाही आपण, पूर्ण पाणी आहे आतमध्ये देवीच्या मंदिरापर्यंत. तर आता आपण आतमध्ये नाही जाऊ शकत, याच ठिकाणावरून दर्शन घेतोय आणि निघतोय, आपल्याला जायचंय पुढं. मंदिरांपासून आपण सरळ पुढं आलो ना, अशा प्रकारची रेलिंग आहे. ही ॲक्च्युअल सिमेंटची, परंतु लाकडी स्ट्रक्चर आहे आणि वरपर्यंत जाते त्यांनी. तर आता आपण मंदिरापासून थोडंसं वरती पुढं चाललेलो आहे. सरळ जो मग अशी रस्ता दाखवला होता ना, त्या रस्त्यापासून सरळ पुढं, मंदिरापासून सरळ पुढं पुढं चालत आल्यानंतर ना या ठिकाणी बघा अशी मार्किंग लागलेली आहे आपल्याला. ते रेलिंग संपल्याच्या नंतर पुढं दगडावर एक मार्किंग कोरलेली आहे, बांध वरती दाखवलेली आहे आणि त्याच दिशेने आपल्याला वरती जायचं आहे. फक्त पावसाळ्यामध्ये येताना एक काळजी घ्या की दगड खूप स्लिपरी झालेले आहेत, थोडंसं विचारपूर्वक पाय ठेवते. त्या मार्किंगपासून सरळ पुढं आल्यानंतर ना या ठिकाणी एक गुफा लागलेली, हे बघा या गुफा आहेत,
फक्त तुम्हाला फोटो काढायचे असतील ना तर इथे जाऊन काढू शकता.
या गुफा आहेत. आणि हां
राजमुद्रा त्या झेंड्याच्या इथे ती घे.
तर त्या गुफापासून आपण सरळ वरती चाललेलो आहे इकडे,
इथं झाली ती झेंडा ना तिथेच, वरती काय नाही.
काय नाही ना.
त्याला घेऊन जायचं दोन चार फोटो काढ.
तर हे बघा पूर्ण झाडी झाडीमधून वरती चाललो आपण. पावसामुळे ही झाडी खूप मोठी झालेली आहे. हो, या ठिकाणी मस्त मोठी राजमुद्रा लावलेली आहे आणि त्यावरती भगवा झेंडा आहे.
आता ठेवा फोटो काढूया.
हाच किल्ल्याचा एंड वाटतोय मला तर या ठिकाणी. तर आपण टॉपला पोहोचलेलो आहे किल्ल्यावरती. तर राजमुद्रेपासून आपण सरळ राईट साईडने पुढे चालत चालत आलो. एकदम पायवाट आहे झाडांमधून, रस्ता एवढा दिसत नाही स्पष्ट, पूर्ण झाडं मोठी मोठी डोके एवढी झालेली आहे. त्याच्यामधून जस्ट पुढे चालत आल्यानंतर या बघा असं प्रकारे बसण्यासाठी एक राऊंड केलेला आहे कट्टा आणि हा किल्ल्याचा टॉप आहे. या ठिकाणी आता आपण पोहोचलेलो आहे. बघा इकडनं जर तुम्ही बघितलं ना, पलीकडले पूर्ण डोंगर वगैरे दिसतात आहे आणि हा या किल्ल्याचा टॉप आहे. हा जो किल्ला आहे ना हा पांडवकालीन असं बोललं जातं, म्हणजे पांडवांनी एका रात्रीत तयार केलेला किल्ला आहे. या किल्ल्यावर जास्त कुठले अवशेष नाही आहे. तर खाली देवीचं मंदिर आहे, त्याच्याबरोबर पुढं गेल्यानंतर एक शंकराचं मंदिर आहे. शंकराच्या मंदिरापुढं असे मस्त शिल्प कोरलेले आहेत. आणि त्या शंकराच्या मंदिरापासून सरळ पुढे चालत आल्यानंतर म्हणजे रिव्हर्स येऊन जो स्ट्रेट रोड होता त्या ठिकाणावरून सरळ पुढे आल्यानंतर वरती आल्यानंतर एक राजमुद्रेची प्रतिकृती लावलेली आहे मोठी. त्या ठिकाणी तुम्ही फोटो वगैरे काढू शकता. भगवा झेंडा आहे त्या ठिकाणी. त्या राजमुद्रेच्या प्रतिकृतीपासून राईट मारून सरळ पुढे आल्यानंतर एक 5 मिनिटात तुम्ही किल्ल्याच्या टॉपवर पोहोचताय. तर टॉपवरती फक्त एक अशा प्रकारे बसायला जागा केलेली आहे, बाकी दुसऱ्या किल्ल्यावर काही नाही. आणि आता आपण हा व्हिडिओ या ठिकाणी संपवणार आहोत, कारण किल्ला पूर्ण एक्सप्लोअर करून झालेला आहे. या किल्ल्यावर जर पावसाळ्यात तुम्ही आले तर वॉटरफॉल वगैरे एकदम सुपर आहे, पाहण्यासारखं वातावरण आहे आणि हिरवळ मस्त आहे, तर पैसा वसूल आहे. आता हा आपला हा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.